उस छात्र को यह फूल अच्छा लगता है. पहिला आपण सोपं वाक्य बनवूया. उस छात्र को, त्या मुलाला काय, त्या विद्यार्थ्याला हे फूल आवडतं. अच्छा लगता है म्हणजे आवडतं, म्हणजे काय? रोचते. एकच मुलगा आहे. मग ज्याला आवडतं त्याची चतुर्थी करायची. एका विद्यार्थ्याला आवडते म्हणजे छात्र शब्दाची चतुर्थी. छात्र रामचं होतं रामाय, छात्राय.
छात्राय.
पण ते म्हटले
छात्राय.
छात्राय.
अ, त्या मुलाला, मग त्यांनी सहतौ ते आणलेलं. छात्राची झाली चतुर्थी, मग याची पण चतुर्थी.
पर्टिक्युलर.
तस्मै छात्राय, त्या छा त्या मुलाला हे फूल, फुलासाठी शब्द आहे पुष्पम, पण ते म्हणतात हे फूल, मग काय येणार? एतत्. एतत् का बरं आलं? कारण की पुष्पम नपुंसकलिंग आहे, म्हणून एतत्. पुष्पम पुष्पे पुष्पानी, एतत् एते एतानी. त्या मुलाला हे फूल आवडतं, रोचते. ज्याला आवडतं त्याची चतुर्थी केली छात्राय. इस बालक को यह पुस्तक अच्छी लगती है. बघा, मग पुस्तक अच्छी लगती है, आपण काय करूया? पहिला एवढं छोटं वाक्य बनवूया, पुस्तकम रोचते. बघा वरती काय होतं? फूल आवडतं. म्यूट करा, म्यूट करा. पुष्पम रोचते, फूल अ, पुस्तक असल्यामुळे पुस्तकम रोचते. पुढे मग आता अ, इस बालक को, आता जवळचा आहे का दूरचा आहे? जवळचा आहे. मग ज्याला आवडतंय चतुर्थी, बालक बालकाय, या मुलाला, या जवळच आहे.
जवळचा आहे.
मग तस्मै म्हणजे काय? त्या. आणि लांबच्याला जवळचं करायचं असेल तर फक्त आपण लावतो ए. तस्मै त्या मुलाला, या मुलाला एतस्मै, एतस्मै बालकाय. आणि पुस्तकम नपुंसक असल्यामुळे एतत् पुस्तकम. हम्म. पुढचं वाक्य बघा. श- गुरु शिष्य पर क्रोध करता है. मग पहिला आपण सोपं वाक्य लिहूया, गुरु रागवतात. मग रागवण्यासाठी काय? क्रुध्यती आहे, कुप्यती आहे, कुठलंही तुम्ही वापरू शकता. मी कुप्यती वापरतो. गुरुहु कुप्यती, गुरु रागवतात. शिष्यावर, मग ज्यावेळी कुप्यती धातू येतो त्यावेळी चतुर्थी विभक्ती होते. मग शिष्याची चतुर्थी राम रामाय, शिष्य शिष्याय, गुरुहु शिष्याय कुप्यती, गुरु शिष्यावर रागवतात.
शिष्याय. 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 शिष्याय.
यह दुर्जन उस सज्जन से द्रोह करता है, म्हणजे हा दुर्जन त्या सज्जनाचा द्वेष करतो. मग कोण द्वेष करतोय? दुर्जन. मग आपण पहिला सोपं वाक्य लिहूया. दुर्जन ह द्वेष करण्यासाठी काय केलेलं आहे? द्रुह्यती. दुर्जन द्रुह्यती, दुर्जन द्रोह करतो किंवा द्वेष करतो. बर, मग ज्या ज्या वेळेला द्रुह्यती येतं, कुप्यती येतं, ईर्षती येतं, त्यावेळी चतुर्थी विभक्ती. मग कोणाचा द्वेष करतोय तो? सज्जनाचा.
सज्जनाचा.
म्हणून सज्जनाची चतुर्थी. राम रामाय, सज्जन सज्जनाय.
जनाय. सज्जनाय. सज्जनाय.
दुर्जन सज्जनाचा द्वेष करतो, पण कोणता? यह दुर्जन म्हणजे जवळचा, सह म्हणजे लांबचा, एषः ए लावला की झाला जवळचा.
एतस्मै.
त्या दुर्जनाचा जवळचा दूरचा असल्यामुळे झालं तस्मै. मग जी सज्जनाची विभक्ती तीच तस्मैची, जी दुर्जनाची विभक्ती तीच एषःची. असं का? कारण की नाम आणि सर्वनाम त्यांच्या विभक्त्या काय सारख्या असतात. सह बालकः तो मुलगा, एतम बालकम या मुलास, सह एतम, सह कृष्णः, एषः रामः. जवळचा आणि दूरचा एवढाच फरक. वह मूर्ख इस विद्वान से ईर्ष्या करता है. मग कोण ईर्ष्या करतोय? पहिला आपण ते लिहूया. करता मूर्ख आणि दोन क्रियापद त्यांनी आपल्याला वापरायला सांगितले. एक आहे ईर्ष्यती आणि दुसरं आहे असूयती. हा मूर्ख असूया करतो. कोणाची करतो? या विद्वानाची. विद्वानासाठी शब्द गेला होता प्राज्ञ. प्राज्ञ. मग आता ईर्ष्यती असूयती हे धातू आल्यानंतर काय होतं? चतुर्थी. प्राज्ञ प्राज्ञाय, राम रामाय. म्हणजे मूर्ख विद्वानाची ईर्ष्या करतो. मग आता काय त्याचे फक्त आपल्याला सम सर्वनाम लिहायचे. तो मूर्ख, मग लांबचा असल्यामुळे सह, जवळचा असेल एषः, या विद्वानाची म्हणजे जवळचा, तो म्हणजे लांबचा, हा म्हणजे जवळचा.
सह. एषः. जवळ.
मग एत प्राज्ञाय चतुर्थी आहे, मग एतस्मै सह मूर्खः एतस्मै प्राज्ञाय असूयती ईर्षती.
एषः. ईर्ष्य.
बघा, वह गुरु इन बालकों को उपदेश करता है. तो गुरु या मुलांना, आता एक नाही अनेक आहेत, या मुलांना उपदेश करतात. बघा, अ, आता थोडंसं डायरेक्ट लिहितो. सह गुरुहु, तो गुरु, तो गुरु या मुलांना. आता उपदिशती बरोबर चतुर्थी विभक्ती होते, आपण आजच पाहिलं. मग बालकाय का नाही येणार? कारण की अनेक बालक आहेत. एक असता तर बालकाय आलं असतं, आणि एक असतं तर काय आलं असतं? इन बालकों को. ए तस्मै, जवळचा असेल ए तस्मै, दूरचा असेल तस्मै. पण इथे एका बालकाला नाहीये, अनेक बालकाला आहे. मग रामाय, रामाभ्याम, रामेभ्यः, बालकाय, बालकाभ्याम, बालकेभ्यः. बालकेभ्यः बहुवचन असल्यामुळे याचं सुद्धा काय होणार आहे? बहुवचन. सह गुरुः एतेभ्यः बालकेभ्यः उपदिशती. समजलं नाही तर विचारा. उपदिशती तसं मी सगळं सांगतोय, तरी पण नाही समजलं विचारा. उपदिशती बरोबर चतुर्थी म्हणून झालं बालकेभ्यः. राजाने सेनापती से कहा. राजाने नृपः, राजा सेनापतीला म्हणाला.
म्हणाला.
कहा म्हणजे भूतकाळ आहे. कहा, राजा सेनापतीला म्हणाला. राजा सेना, हरीचं होतं हरये, सेनापतीचं होईल सेनापतये अकथयत.
सेनापतये अकथयत्.
आता अकथयत का? भूतकाळ आहे म्हणून. तसं पठतीचं होतं अपठत, कथयतीचं होईल अकथयत.
भूतकाळ.
अकथयत्.
नृपः सेनापतये अकथयत. बर, पुढे गुरु. आता अर्थम किंवा कृते वापरायचे. ज्या ज्या वेळेला अर्थम आणि कृते येतं त्या त्या वेळेला चतुर्थी विभक्ती होते. बघा, आणि निवेदयती, सॉरी, अर्थम कृते बरोबर षष्ठी. थांबा, कन्फ्युजन नको. हम्म, दोन्ही पण एकदा लिहून दाखवतो. बघा, रामार्थम शिकलोय आपण हे, म्हणजे रामासाठी. आणि याचं दुसरं रूप कसं बनणार?
रामासाठी.
रामस्य कृते.
ठीक आहे. ह्यांनी काय म्हटलेलं आहे?
दोन्हीचा अर्थ एकच सर.
भोजन के लिए, याच्यासाठी तुम्ही काय वापरा? अर्थम वापरा किंवा कृते वापरा, असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे अजून एक लिहितो म्हणजे कळेल. आता भोजन शब्दच आपण बघूया. अं, भोजन मग काय होणार? भोजनार्थम
भोजनार्थम.
किंवा
भोजनस्य कृते का मग? भोजनस्य कृते.
भोजनस्य कृते. येस, भोजनस्य.
म्हणजे भोजनासाठी. दोन्हीचा अर्थ भोजनासाठी.
अर्थ एकच. इवन भोजनाय म्हणजे भोजनासाठीच. चतुर्थी विभक्तीचेच वेगवेगळे प्रकार कशा प्रकारे लिहू शकतो ते दाखवतात. आता शिष्य शिष्य निवेदन करता आहे, निवेदयती. एवढं आपण छोटं वाक्य बनवलं. छोटं वाक्य म्हणजे काय? कर्ता आणि क्रियापद. शिष्य निवेदयती. मग गु निवेदयती बरोबर चतुर्थी विभक्ती होते म्हणून गुरवे. शिष्य गुरुला जेवणासाठी निवेदन करतात म्हणजे सांगतात. मग निवेदयतीमुळे झालं गुरवे. आणि भोजनासाठी मग तुम्ही एकतर वापरा भोजनार्थम किंवा भोजनस्य कृते, दोन्ही तुम्ही वापरू शकता. भोजनार्थम किंवा भोजनस्य कृते निवेदयति. शिष्यः गुरवे भोजनार्थम वा भोजनस्य कृते निवेदयति. पुढे अर्थम आणि कृते तेही आपण वापरलं. हम्म. वह मुनी, तो मुनी, इन शिष्यों को, या शिष्यांना विद्या देतो. आता आपल्याला आधीच हे माहिती आहे की ज्या ज्या वेळी देण्याची क्रिया होते त्या त्यावेळी जो घेणारा असतो त्याची चतुर्थी विभक्ती होते. मग कोण देतंय? तर बघा, वह मुनी, पहिला आपण लिहूया मुनिही आणि यच्छती.
गुरु.
सोपं वाक्य म्हणजे कर्ता आणि क्रियापद. मुनिही यच्छती, मुनी देतात. काय देतात? मुनिही अं, कुठे गेलं? हा, मोक्ष.
सर, वह मुनि का ईश्वर को भजता है.
के लिए ईश्वर को भजता है.
अरे, मी कुठलं वाचलं? अच्छा, खालचं वाचलं का? वह गुरु. ओके. वह मुनी मोक्ष के लिए ईश्वर को भजता है. अ, आता प्रयोजन सांगतायत. देवाला भजण्याचं प्रयोजन काय आहे?
तर मोक्ष आहे.
मोक्ष.
मग आता आपण काय करूया? कर्ता क्रियापद लिहिलं, मुनिही भजती, मुनी भजन करतो किंवा सेवा करतो. कोणाची करतो? ईश्वराची.
ईश्वर.
मग ईश्वर काय झाला? कर्म. मुनिही ईश्वरम भजती, मुनी ईश्वराची सेवा करतो. कशासाठी?
कशासाठी?
मोक्ष के लिए. तुम्ही काय म्हणू शकता?
मोक्षाय.
एकतर मोक्षाय म्हणू शकता किंवा मोक्षार्थम म्हणू किंवा मोक्षस्य कृते सुद्धा म्हणू शकता.
मोक्ष किंवा मोक्षस्य कृते.
मोक्षार्थम, मुनिही मोक्षार्थम ईश्वरम भजती. आता तो मुनी विशेष करून सांगतो आपल्याला. मग सह मुनिही
सह.
सोहम.
सह.
मोक्षार्थम ईश्वरम भजती. बर, चार वर्ण आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. चार वर्ण. आता ते आपल्याला तिसऱ्या पाठामध्ये.
शूद्र.
मग वर्ण हा पुल्लिंग शब्द आहे. पहिला लिहूया मी वर्ण आणि संती, कारण की चार आहेत. मग वर्णाहा, वर्णाहा संती,
येस. संती.
चार. मग पुल्लिंग शब्द आहे म्हणून चत्वारः. स्त्रीलिंग असेल चतस्रः, नपुंसकलिंग असेल चत्वारी. मग पुल्लिंग असल्यामुळे चत्वारः वर्णाः संती. के ते, कोणते ते? ब्राह्मणः, वैश्यः आणि ब्राह्मणः,
वैश्य,
क्षत्रियः,
क्षत्रियः, वैश्यः, शूद्रः.
वैश्यः, शूद्रः च. और असल्यामुळे आणि शूद्रः च. चत्वारः वर्णाः सन्ति, ब्राह्मणः, क्षत्रियः, वैश्यः, शूद्रः च. हं. नंतर वह गुरु इन शिष्यों को विद्या देता है. वह गुरु दूरचा, सह गुरुः इन विद्या देता है. सोपं वाक्य करूया पहिला. विद्याम यच्छति. सह गुरुः विद्याम यच्छति, तो गुरु विद्या देतो. मग ज्याला देतोय त्याची चतुर्थी. कोणाला देतोय? शिष्यांना. एक आहेत का?
इन.
शिष्योंको, शिष्यांना. मग शिष्येभ्यः.
शिष्येभ्यः. मग या शिष्यांना, या म्हणजे जवळचे, तेभ्यः दूरचे, एतेभ्यः जवळचे, एतेभ्यः.
एतेभ्यः. भ्यः.
सहगुरुः तो गुरु, या शिष्यांना, एतेभ्यः शिष्येभ्यः विद्याम यच्छती. विद्या हे कर्म म्हणून द्वितीया विभक्ती झाली.
विद्यां.
पुढे हम्म, राम इन फलों को चाहता है, त्यांनी म्हटलेलं आहे स्पृहयतीच वापरा. रामः इन फलों को, आता एक आहेत का अनेक आहेत?
नाही.
रामः
अनेक आहेत.
फलेभ्यः, आणि म्हणतात इन फलों को, या फळांना.
एतेभ्यः.
एतेभ्यः फलेभ्यः स्पृहयती, आवडतो.
स्पृहयति.
म्हणजे या रामाला ही फळं आवडतात.
आवडतात.
मग स्पृहयती बरोबर चतुर्थी विभक्ती होते. सारे पापों को छोडो, आता पापानी छोडो, त्यज, तुम छोडो, तू छोडो असं नाही म्हणत आपण, तुमच म्हणतो. तुम सारे पापों को छोडो, पापानी त्यजत. कसं काय हे बघा. पठ, पठतम, पठत. जर त्वम असेल, तू, त्वम पठ, तू अभ्यास कर. तुम्ही दोघं अभ्यास करा, युवाम पठतम. आणि तुम्ही सगळे अभ्यास करा, यूयम पठत. हे मी तुम्हाला पूर्वीच आठवून दिलं, कारण की या ठिकाणी छोडो म्हणतात म्हणजे आज्ञा करतायत, आणि आज्ञा करणं म्हणजे लोट लकार. मग लोट लकार कसा चालतो? पठतू पठताम पठंतू, पठ पठतम पठत. मग पठ जेव्हा तू असेल तेव्हा, पठतम जेव्हा तुम्ही दोघं असेल तेव्हा, आणि पठत जेव्हा तुम्ही सगळे असाल तेव्हा. मग या ठिकाणी म्हणतात सारे पापो को छोडो, पापों को छोडो, तुम्ही सगळ्या पापांना सोडा. मग कोणा आपण या ठिकाणी कर्ता दिलेला नाही, पण आपण घेतला यूयम. का? तर तोच अर्थ बनवतोय, तुम्ही सगळ्या पापांना सोडा. तू पापांना सोडा असं म्हणतो का आपण? नाही, तुम्ही सोडा. तू असेल तर सोड, तू पापांना सोड. यूयम सगळ्या पापांना. मग आपल्याकडे शब्द गेला सगळ्यासाठी सर्व.
पापानी हा नपुंसकलिंगामध्ये आहे म्हणून सर्वम सर्वे सर्वाणी का? पापम पापे पापानी सर्वम सर्वे सर्वाणी, कारण की सर्वनाम आणि नाम दोघांच्या सारख्या विभक्त्या असतात. ये क्षत्रिय उन वैश्यों और शूद्रों की रक्षा करे. हे क्षत्रिय म्हणजे जवळचे, ए ते क्षत्रियाहा, ते असतं फक्त तर लांबचे, ते क्षत्रिया, पण हे जवळचे. एते क्षत्रियाहा उन वैश्यों की शूद्रों की रक्षा करे. बघा अनेक आहेत म्हणून वैश्यान आणि शूद्रान, अनेक असल्यामुळे शूद्रान आणि रक्षंतु, कारण की क्षत्रिय बहुवचन आहे तर रक्षंतु. एक असेल तर पठतु, दोन असतील तर पठताम, अनेक असतील तर पठंतु. तसं क्षत्रियाः अनेक असल्यामुळे झालं रक्षंतु. एते क्षत्रियाः हे क्षत्रिय, तान वैश्यान शूद्रान आणि आणि असल्यामुळे काय झालं? आणि असल्यामुळे झालं च. च म्हणजे काय? आणि. हे क्षत्रिय त्या वैश्य आणि शूद्रांचं काय शूद्रांचं काय रक्षण करो. हम्म पुढे यह दूसरी पुस्तक है. यह पुस्तकम नपुंसकलिंग असल्यामुळे एतत्, एतत् पुस्तकम दूस यह दूसरी पुस्तक है, एतत् अन्यम पुस्तकम अस्ति. अन्य म्हणजे दुसरं, या ठिकाणी दुसरं म्हणजे पहिला दुसरावाला नाही, वेगळं पुस्तक आहे, दुसरा पुस्तक आहे. मग एतत् अन्यम पुस्तकम, तुम्हाला समजावं म्हणून अजून एक वाक्य लिहितो पुल्लिंगातलं. एषः अन्यः बालकः अस्ति, हा दुसरा मुलगा आहे. एषा अन्या बालिका अस्ति, ही दुसरी मुलगी आहे. तसं त्यांनी काय दिलंय? यह दुसरी पुस्तक है, एतत् अन्यम पुस्तकम अस्ति. ओके, बघा हम्म. वह मनुष्य कृष्ण का सौ रुपये का ऋणी है. वह मनुष्य, सह मनुष्य कृष्णचा. आता ऋण, धारयती हा धातू आहे, म्हणजे ऋणी असणं. धारयती ऋणी आहे.
हम्म.
मग ज्यावेळी धारयती ऋणी या अर्थामध्ये येतो त्यावेळी ज्याचा तो ऋणी आहे त्याची चतुर्थी विभक्ती होते. यह सह मनुष्य कृष्णाय शतम धारय,
कृष्णाय.
शंभर रुपये ऋणी आहे. वह सह मनुष्य, ज्याचा ऋणी आहे त्याची चतुर्थी कृष्णाय. हम्म आणि हे राहिलं आपलं. हितम आणि सुखम हे ज्यावेळी शब्द येतील, हितम सुखम हे ज्यावेळी शब्द येतील त्यावेळी काय चतुर्थी विभक्ती होते. हितम आणि सुखम दोघांचा अर्थ काय? हित असा अर्थ आहे. बघा, शिष्य का हित हो म्हणजे शिष्याचं हित, कल्याण, सुख त्याचं व्हावं.
हो.
मग शिष्याय, हे नाही समजलं तर बोला, कारण की आधी एक्सप्लेन नाही केले. शिष्याय हितम भवेत किंवा भवतु हे पण चालेल, किंवा भवेत हे पण चालेल. का? लोट लकार म्हणजे पठतू पठताम पठंतु हे आणि लिंग लकार पठेत पठेताम पठेयु हे काय सारखेच आहेत. मग तुम्ही शिष्याय हितम भवेत असं म्हटलं काय आणि शिष्याय सुखम हितम भवतु असं म्हटलं काय, दोघांचं सारखं आहे. सुखम पण आपण वापरूया. शिष्याय सुखम भवेत, शिष्याला काय सुख होवो, कल्याण होवो. भवेत, शिष्याय सुखम भवेत, सुखम भवतु, दोन्ही सारखं आहे. आता तुम्ही हे सगळे वाक्य पाहिले, एकदा तुम्ही हे स्वतः सोडवा आता, आणि नाही समजले तर या फाईलमध्ये आहेत, तरी पण नाही समजले तर मला विचारा. ठीक आहे. सतराच्या सतरा वाक्य आपण पाहिलेले आहेत.
हो सर.
संधी आपण मागेच केलेले आहेत, पण तरी त्याची उत्तरं ज्यांना नाही स- जमलेली आहेत, पाहिजे तर पुढच्या पाठामध्ये आपण ह्या संध्या सोडवूया पटापट. ठीक आहे. बऱ्यापैकी तुम्ही सोडवलेले आहेत, ज्यांनी नाही सोडवले आहेत त्यांच्यासाठी आपण बघूया. हा नियम आधी सांगितला नव्हता. हितम आणि सुख हे ज्या वेळेला शब्द येतात त्यावेळी चतुर्थी विभक्ती होईल. शिष्याय हितम, अ, अजून कोणाचं भक्ताय किंवा सज्जनाय, सज्जनाय हितम, अशाच प्रकारे ते वापरलं जातं. हितम भवेत, शिष्याचं हित हो. मग आता च आहे म्हणून षष्टी वापरायला पाहिजे, ते म्हणतात नाही. हित ज्यावेळी शब्द येईल, हितम किंवा सुखम, त्यावेळी तुम्ही चतुर्थी विभक्ती वापरा. म्हणून झालं शिष्याय, सज्जनाय. अं, अजून अं, सेवकाय, जो सेवा करतो त्याचं काय होवो? हित होवो किंवा सुख होवो. शिष्याय सुखम भवेत.
सुखं
भवेत.
भवेत् किंवा भवतु.
हा, दोन्ही एकच आहेत. लिंग लकार म्हणू द्या, विधिलिंग किंवा लोट, दोन्ही एकच आहेत.
हम्म हम्म हम्म.
अशा प्रकारे आपण अकराव्या पाठाचे वाक्य पाहिलेत. तुम्ही हे फाईल तुम्हाला पाठवतो, ती वाक्य तुम्ही न बघता आता सोडवा. एकदा तुम्ही उजळणी झालेली आहे, तुमच्या कानावरून गेलेले, फक्त आता एकदा न बघता सोडवा. आणि काही शंका असतील बिनधास्त विचारा. ओम शांती शांती शांती.